नमस्कार, News Danka मध्ये मी महेश Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रमुख श्याम मानव यांनी एक पत्रकार परिषद घेऊन जो आरोप केला किंवा अनिल देशमुखांसंदर्भात एक स्पष्टीकरण दिलं, ते आपण सगळ्यांनी ऐकलेलंच आहे आणि त्या संदर्भात आम्हीसुद्धा व्हिडिओ केला होता. तर यामध्ये अनिल देशमुख यांना प्रतिज्ञापत्र देण्यात आली आणि त्यांना उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब किंवा अजित पवार यांच्याविरुद्ध आरोप करण्यासाठी उचकवण्यात आलं आणि ते मात्र त्यांनी त्याची तयारी दाखवली नाही, त्या प्रतिज्ञापत्रांवर सही केली नाही आणि म्हणून ते तुरुंगात गेले, त्यांच्याविरुद्ध ईडीने कारवाई केली. अशा पद्धतीचं एक वक्तव्य श्याम मानव यांनी केलं. अर्थात हे म्हणणं अनिल देशमुखांचंच होतं, ते पुन्हा एकदा त्यांनी रिपीट केलं एवढंच. पण यावरनं उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं की अशा पद्धतीचं जे राजकारण आहे किंवा राजकारणाचे जे अधःपतन झालेलं आहे हे देवेंद्र फडणवीसांमुळे झालेलं आहे. जे महाराष्ट्रामधलं राजकारण जे आहे ते गटारी पद्धतीचं झालं आहे किंवा डर्टी पॉलिटिक्स झालेलं आहे, हे सगळं फडणवीसांमुळे झालेलं आहे, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला. आता हे अशा पद्धतीचे आरोप फडणवीसांवर अनेक वेळा केले गेलेलेच आहेत आणि ते करण्याशिवाय पर्याय नाही आहे महाविकास आघाडीतल्या नेत्यांना, कारण या सगळ्या महाविकास आघाडीमध्ये असलेले जे पक्ष आहेत त्यांच्यासमोर प्रमुख जो अडथळा आहे तो आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीत सत्तेमध्ये येऊ न देणं यासाठी त्यांना वारंवार लक्ष्य करणं हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यातून आता केवळ ते नेतेच करत नाही आहेत, तर आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती किंवा पुरोगामी संघटना यांनाही त्यांनी सोबत घेतले आणि लक्ष्य कोणाला करायचे ते देवेंद्र फडणवीसांना. आणि त्यातून हे संजय राऊत हा आरोप करतात की सगळं हे जे राजकारण दूषित झालं महाराष्ट्रातलं त्याला कारणीभूत कोण आहे ते देवेंद्र फडणवीस. आत्ता जे मराठा आंदोलन जे आहे त्याचे नेते जरांगे हे सुद्धा आरोप कोणावर करतात? फडणवीसांवरच करतात. ते एकनाथ शिंदेंना कधी लक्ष्य करताना दिसत नाहीत किंवा अजित पवारांना लक्ष्य करताना दिसत नाहीत. त्यांचंही लक्ष कोण आहे? फडणवीस. प्रत्येक आरोपामध्ये त्यांना फडणवीस आवश्यक वाटतात. तर हे फडणवीस हे सगळ्या या सत्ताकारणामध्ये महत्त्वाचं केंद्र आहेत. त्यांना काही करून बाजूला हटवणं आणि मग आपण सत्तेवर जाऊन बसणं हे सध्या विरोधी पक्षांचं काम आहे, त्यांचा उद्देश आहे, त्यांचं एक ध्येय आहे आणि त्यातून तो आरोप होतो. पण खरोखरच देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे ते दूषित झालेलं आहे का?
कारणीभूत नेमकं कोण आहे? आज जे दोन्ही पक्ष फुटले, शिवसेना पक्ष फुटला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, त्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी घेतली की आपणच केलंय, आपल्याला त्याची परतफेड करायची होती, ती त्यांनी केली, ते त्यांनी मान्य केलं. पण त्यापासूनच महाराष्ट्रातलं राजकारण दूषित झालेलं नाही. फडणवीसांनी जी काय प्रतिक्रिया द्यायची ती प्रतिक्रिया म्हणून हे दोन्ही पक्ष फुटलेले आहेत. पण फडणवीसांना लांब ठेवायचं का, ते जर मुख्यमंत्री राहिले तर आपलं अस्तित्व जे आहे ते राहणार नाही राज्यामध्ये, आपलं जे काय राजकारण आहे ते पूर्णपणे संपुष्टात येईल. हे विरोधी पक्षातल्या लोकांनी ओळखलं, विशेषतः शरद पवार हे त्या महाविकास आघाडीचे जे निर्माते आहेत त्यांनी ओळखलेलं होतं आणि म्हणून त्यांनी हा प्रयत्न करून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःही त्यांनी ते कबूल केलेलं आहे संजय राऊत यांच्या मुलाखतीमध्ये, हे आपण सगळेच जाणतो. त्यामुळे ही सुरुवात जी आहे फडणवीसांनीच राजकारण दूषित केलं, ती कुठून केली जाते, कोणत्या प्रसंगापासून सांगितलं जातं की याच्यामुळे महाराष्ट्रातलं राजकारण दूषित झालं, गढूळ झालं, डर्टी पॉलिटिक्स सुरू झालं, तर ती कोणती घटना? तर हे पक्ष फुटले आणि ते फोडण्यास फडणवीस कारणीभूत होते, त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं राजकारण दूषित झालं. तर तिथून ते सुरू होत नाही 2022 पासून, हे सगळं सुरू होतं ते 2019 पासून, त्याच्या आधीपासूनच आहे खरं तर 2014 पासूनच, की जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि सलग 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेला यशस्वीरित्या असा माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं. अशी कामगिरी भल्या भल्या मुख्यमंत्र्यांना जमली नव्हती, ती फडणवीसांनी करून दाखवली. आणि स्वतः पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी सुद्धा एका मुलाखतीत सांगितलं होतं की जर फडणवीस हे मुख्यमंत्री राहिले तर आपले सगळे जे काही एकंदरीत आपण जे बस्तान बसवलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी, हे उद्ध्वस्त होऊन जाईल आणि आपलं काहीच अस्तित्व राहणार नाही, आपल्याकडे माणसं सुद्धा उरणार नाहीत आगामी काळामध्ये, इतकी आपली अवस्था होईल, आपण पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाऊ, हे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून मग फडणवीस हा मोठा अडथळा दूर करायचा कसा, तर त्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यामध्ये फूट पाडली पाहिजे. आणि स्वतः शरद पवार म्हणालेले आहेत की या दोघांना वेगळं करणं एकमेकापासून, यांच्यामध्ये दुरावा निर्माण होईल हा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न त्यांनी केला, त्यात ते यशस्वी झाले. त्यासाठी कदाचित उद्धव ठाकरे, जे आज म्हटलं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, बंद दरवाजाआड जी काय चर्चा झाली त्याच्यात मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंना संधी हवी होती पण ती नाकारण्यात आली असं सांगण्यात येतं. प्रत्यक्षात दरवाजाच्या आड काय झालंय माहिती नाही कोणालाही आणि कोणी सांगूही शकत नाही, कारण त्याचे पुरावे नाहीत.
पण उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं ही महत्वाकांक्षा उद्धव ठाकरेंमध्ये जागृत करण्यात आली असली पाहिजे. कोणीतरी ती हवा भरलेली असली पाहिजे की तुम्ही मुख्यमंत्री व्हा. शेवटी राज्यामध्ये जर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार येतं तर शिवसेनेचा सुद्धा काहीतरी रोल आहे, मग त्यांना का मुख्यमंत्रीपद नको असं कोणीतरी सांगून त्यांच्या डोक्यामध्ये ती हवा भरण्यात आली आणि त्यातून मग ही महत्वाकांक्षा जागृत झाली की मला मुख्यमंत्री व्हायचे. आणि मग त्यासाठी निमित्त शोधलं गेलं की अमित शहांशी चर्चा झाली, त्यांनी हे वचन दिलं होतं, कदाचित त्यांच्यासमोर बोलणंही केलं असेल की आम्हाला मुख्यमंत्रीपद द्या, पण त्यांनी ते मान्य केलं नसावं, कारण सगळ्यात जास्त आमदार जे ते भारतीय जनता पार्टीचेच होते आणि दुप्पट होते आमदार, ते कसे काय तयार होतील. पण मग हे निमित्त शोधून उद्धव ठाकरेंनी जेव्हा निवडणूक झाली, निकाल हाती आले, तेव्हा थेट राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत संधान बांधलं आणि महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. देवेंद्र फडणवीसांनी अनेक वेळा फोन करून विचारलंही, त्यांना प्रयत्नही केला की हे काय होतंय, कशासाठी आपण करतोय, आपण एकत्र आलं पाहिजे, आपण दोन्ही मिळून इथे निवडणुका लढवलेल्या आहेत, आपण एकत्र आलं पाहिजे, आपल्या माध्यमातूनच सरकार स्थापन झालं पाहिजे. पण ते फोन उचलले नाहीत उद्धव ठाकरेंनी आणि मग हे सरकार जे आहे ते निर्माण झालं महाविकास आघाडीचं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. मग जे काही राजकारण गढूळ झालेलं आहे, दूषित झालंय, ते काय फक्त फडणवीसांच्या काळापासून झालं असं म्हणता येणार नाही. त्याचा पाया जो आहे हा 2019ला रचला गेला, जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. कोणाला अपेक्षाही नव्हती की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील, युतीचे झाले असते तर ठीक होतं, पण ज्यांच्यावर प्रचंड टीका त्यांनी केली प्रचारादरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीत, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली गेली, त्यांच्या अर्थात चेहरा समोर ठेवून, पण त्यावेळेला कोणालाही वाटलं नाही की उद्धव ठाकरे जाऊन ज्यांच्यावर टीका करतायत त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाऊन मुख्यमंत्री बनतील, सत्तेत सहभागी होतील, असं कोणालाही वाटलं नव्हतं. ते उद्धव ठाकरेंनी केलं. मग या ठिकाणी जर हा दगाफटका केला असेल आणि त्याची परतफेड म्हणून फडणवीसांनी तुमचे आमदार जे आहेत, शिवसेनेतले आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसमधले अजित पवार गट हा आपल्याकडे वळवला असेल तर त्यात चूक काय?
म्हणजे या ठिकाणी हे जे काय राजकारण गढूळ झालं, दूषित झालं, डर्टी पॉलिटिक्स सुरू झालं, याला कारणीभूत तुम्ही ठरलात. महाविकास आघाडीचा प्रयोग हा त्यासाठी कारणीभूत आहे. उद्धव ठाकरेंची महत्वाकांक्षा किंवा त्यांच्यामध्ये जी महत्वाकांक्षा भरण्यात आली मुख्यमंत्री होण्याची, ती त्याला कारणीभूत आहे. आणि शरद पवारांची जी इच्छा होती की फडणवीसांना राजकारणापासून दूर ठेवायचं, मुख्यमंत्री होण्यापासून दूर ठेवायचं, नाहीतर आपल्या अस्तित्वाला नख लागेल, आणि त्यासाठी मग केलेला हा प्रयत्न उद्धव ठाकरेंना वेगळं करून आपल्यासोबत आणायचं, त्यांना मुख्यमंत्री करायचं, त्यांची महत्वाकांक्षा पूर्ण करायची, हे जे सगळे प्रयोग करण्यात आले ते या सगळ्या गढूळ राजकारणाला कारणीभूत आहेत. किंवा आता फडणवीसांना लक्ष्य करणं हे जे सुरू आहे ते करायला आरोप काहीच हरकत नाही, ते केले जातातच राजकारणामध्ये. पण डर्टी पॉलिटिक्स, गटारी राजकारण किंवा महाराष्ट्रातल्या राजकारणाचं अधःपतन हे कधीपासून झालं हे लोकांना आता ठाऊक आहे चांगलं. ते किती तुम्ही त्यांना सांगितलं की फडणवीसांनी राजकारण गढूळ केलं, अधःपतन केलं त्यांनी, तर ते लोकांना पटणार नाही. कारण लोकांना माहिती आहे त्याची सुरुवात की त्याचा पाया जो आहे हा कधीपासून रचण्यात आला आणि त्याच्या मागचा काय राजकारण होतं, कोणाचं राजकारण होतं, कोण त्याचे खरे सूत्रधार आहेत, हे लोकांना चांगलं माहिती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.